दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का? प्रफुल्ल पटेल यांचं सूचक विधान. गेल्या अनेक दिवसांपासून राज्यात दोन्ही राष्ट्रवादींच्या एकत्रीकरणाची चर्चा सुरू आहे आणि विशेष म्हणजे दोन्ही पक्ष एकत्र आले तर आम्हाला आनंद आहे, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया दोन्ही राष्ट्रवादींच्या महत्त्वाच्या अनेक नेत्यांनी दिलेल्या आहेत. असे असतानाच आता ajitpawar यांच्या राष्ट्रवादीचे मोठे नेते प्रफुल्ल पटेल यांनी राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणावर सूचक विधान केलेलं आहे. त्यांच्या विधानाचे आता अनेक अर्थ लावले जात आहेत. प्रफुल्ल पटेल हे गोंदियाच्या दौऱ्यावर होते, त्यावेळी त्यांना अनेक पत्रकारांनी प्रश्न विचारले. त्यावेळेस पटेल यांना दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाविषयी विचारणा करण्यात आली. यावेळी बोलताना प्रफुल्ल पटेल यांनी सूचक प्रतिक्रिया दिली. असे महत्त्वाचे निर्णय हे प्रेस समोर घ्यायचे नसतात, असं सूचक विधान प्रफुल्ल पटेल यांनी केलं आहे. तसेच पुढे बोलताना ते पुढे म्हणाले, देशामध्ये सध्या महत्त्वाच्या विषय सुरू आहेत आणि पाकिस्तान आणि भारतामध्ये तणावाची स्थिती आहे. अशा वेळेस आम्ही राष्ट्रवादी एकत्रित करण्याच्या मुद्द्यावर चर्चा करणे योग्य होणार नाही. हा मुद्दा महत्त्वाचा नसून सध्या देशहितासाठी देशात एकत्र येणं आम्हाला महत्त्वाचं आहे, अशाही भावना प्रफुल्ल पटेल यांनी व्यक्त केल्या आहेत. पाकिस्तानसोबतच्या युद्धामध्ये माघार का घेतली असा सवाल संजय राऊत यांनी केला होता. यावर प्रफुल्ल पटेल यांना विचारलं असता ज्यांना स्वतःला आंतरराष्ट्रीय राजकारण काय आहे हे माहीत नाही, देशाचं भलं कशात आहे ज्यांना माहीत नसेल अशा चिल्लर लोकांबद्दल आणि चिल्लर राजकारण करणाऱ्यांबद्दल उत्तर देणं मला योग्य वाटत नाही, असा टोला प्रफुल्ल पटेल यांनी राऊतांना लगावला आहे.
असं आहे की हे महत्त्वाचे जे विषय आहे हे काही नुसतं प्रेसमध्ये काही चर्चाचा विषय नसते, पहिली गोष्ट. दुसरा, असा कुठलाही प्रस्ताव अजून आमच्यापर्यंत पोहोचलेला नाही. तिसरी गोष्ट महत्त्वाची आहे की हे सगळं चर्चा करत असताना कोणी मी व्यक्तिगत माझ्या विचार मांडणं हे योग्य नाही. आम्ही सगळे लोक जे प्रमुख मंडळी आहोत चर्चा करू, त्याच्यानंतर ज्या विषयावर काही भाष्य करायचं असेल तर योग्य राहील.
याच्यावर संजय राऊत म्हणतात की माघार का बरं घेतली हा त्यांच्या टोला लागत आहे.
आता चिल्लर माणसाच्या सगळ्या गोष्टीचा एवढा मोठा भारता आणि पाकिस्तानच्या युद्धामध्ये आपण कितपत नोंद घ्यावी ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून ज्यांना स्वतःला काही माहीत नाही, आंतरराष्ट्रीय राजकारण काय आहे, देशाचा भला कशामध्ये आहे ते ज्यांना माहीत नसेल, स्वतःचा चिल्लर राजकारण करणाऱ्यांना उत्तर देणं मला योग्य वाटत नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.